रामकृष्ण हरी. मंडळी, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीसमध्ये श्रीकृष्ण मंदिर देवस्थानच्या वतीनं एक आपली दिंडी निघाली होती. दिंडीचे मालक किशन माधवराव जाधव व मी स्वतः चालक नागनाथ किशन जाधव, दिंडीचे व्यवस्थापक भगवानराव जाधव हे होते. आणि या आपल्या दिंडीला अनेक लोकांनी अन्नदान केलेलं आहे. त्या सर्व अन्नदात्यांचं आभार मानणं आपलं कर्तव्य आहे. वारीतील सर्व लोकांनी त्यांच्या पंक्तींचा लाभ घेतलेला आहे. तर सर्व अन्नदात्यांचा आपण आभार मानू. कोण कोण अन्नदान केले आपण ते प्रथम पाहण्याचा प्रयत्न करू. तर राम ढेरे यांचे तीन मुलं पुण्यामध्ये आहेत, त्यांनी पंगत दिली. त्यानंतर शिवाजी व्यंकटराव जाधव जे उजळंबचे आहेत, सध्या पुण्याला आहेत, त्यांनी पंगत दिलेली आहे. त्यानंतर दयानंद सावंत जे भाटसांगवीचे आहेत, सध्या पुण्यामध्ये आहेत, त्यांनी पंगत दिली. व्यंकट दिगंबरराव जाधव जे पुण्यामध्ये आहेत, मूळ उजळंबचे आहेत, त्यांनीही पंगत दिलेली आहे. त्यानंतर तुकाराम जाधव यांचीही पंगत पुण्यातील त्यांच्या मुलांनी दिलेली आहे. संगीता श्रीमंतराव ढमाले यांचंही अन्नदान ह्या पंक्तीला च्या माध्यमातून झालेलं आहे. सुरेखाताई काळे यांनीही पंगत दिलेली आहे. दत्तात्रय गिरधरराव सावंत यांनी अगदी पाण्याच्या बाटल्यासह पंगत दिली. त्यानंतर नागनाथराव सावरे पुणे यांचीही पंगत झालेली आहे. सुनंदाताई ता पाटील आणि मुक्ताताई यादव यांचीही पंगत झाली. अतुल शिवाजीराव पाटील यांनीही पंगत दिलेली आहे. त्याचबरोबरीनं अजय गंगाधरराव घोरपडे यांचीसुद्धा पंगत झालेली आहे. कालिदास बाबुराव सोमवंशी यांचीही पंगत झाली आहे. त्याचबरोबरीनं चाकूरमधून अशोक बेजगमवार यांनीही पंगत दिलेली आहे. नळेगावचे राजकुमारराव गुरव यांचीसुद्धा एक मोठी पंगत आपल्या दिंडीला त्यांनी दिलेली आहे. या व्यतिरिक्त पंक्तीसाठी मदत व्हावी म्हणून काही लोकांनी अनेकांनी शिधा दिला आहे, तर त्या लोकांचीसुद्धा आपण आभार मानले पाहिजेत. कारण पंक्ती देत असताना कोणाचं पीठ आहे, कोणाचं मीठ आहे, कोणाचं तेल आहे, तांदूळ आहेत, या सर्वांचे सुद्धा आपण आभार मानले पाहिजेत. वैजनाथ लक्ष्मण टिपराळे यांनीही पंक्तीसाठी सहकार्य केलेलं आहे. बाबुराव घोरपडे यांच्या वतीनं पंक्तीसाठी शिधा भेटला, त्यांचे आभार. त्यानंतर सिंधुताई इंद्राळे, अनुसयाताई बेंबडे नागेशवाडीकर यांचीही मदत भेटली. चाकूरमधील सहा फॅमिलींनी अन्नदान असेल, नाश्ता असेल, चहा असेल यासाठी मदत केली, त्यांचेसुद्धा आभार मानले पाहिजेत. त्याबरोबरच आटोळमधूनही पाच फॅमिलीमधून सुरेखाताईसोबत अनेक लोक आले होते, त्यांनीही नाश्ता असेल, चहा असेल, फराळ असेल यासाठी काही सहकार्य केलं, त्यांचेही मनस्वी आभार. पुण्यातून काही कुटुंबांनी अन्नदान, चहापाणी, नाश्ता स्वागत केलेलं आहे. रामदास जाधव यांचे चिरंजीव यांनी स्वागत केलं. जाफर शेख उजळंब यांनीही आमचं स्वागत केलं. त्यामुळे सर्वांचे मनस्वी आभार आभार. या व्यतिरिक्त अनेक लोकांनी चहासाठी साखर असेल, दूध असेल, पत्ती असेल याचं सहकार्य केलेलं आहे. काही लोकांनी अगदी हजार पाचशे रुपये म्हणून फराळ असेल किंवा अन्नदानासाठी काही करा म्हणून यांनी सहकार्य केलेलं आहे. या व्यतिरिक्त गावातून काही लोकांनी ज्वारीचं थोडं बहुत पीठ असेल, गव्हाचं पीठ असेल, ज्यामध्ये भगवान जाधव आहेत, प्रभाकर जाधव आहेत, रामदास जाधव आहेत, यांनीही पिठासाठी थोडंफार सहकार्य केलेलं आहे. त्यानंतर बेंबडे उत्तमराव यांनीसुद्धा सहकार्य केलेलं आहे. ढेरे यांच्या घरातून सुद्धा क पीठ आपल्याला भेटलेलं आहे. म्हणजे जमल त्या पद्धतीनं लोक आपल्या वारीमध्ये अन्नदान घडेल का यासाठी प्रयत्न करतायत आणि त्यातल्या ज्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं होतं या सर्वांचा आपण उल्लेख करण्याचा प्रयत्न केला. तरी यातून कुणी चुकून राहिला असेल, धावपळीमध्ये कोणाची नावं घ्यायची राहिली असतील तर त्यांची प्रामाणिकपणे माफी मागतो आणि ह्या सर्वांचे आभार. दोन हजार पंचवीसच्या वारीमध्ये लोक मोठ्या संख्येने लोक आले होते असं बोललं गेलं, ते प्रत्यक्ष आम्ही पाहिलेलं आहे. परंतु तितक्याच मोठ्या प्रमाणावर वाटणं अन्नदान करणाऱ्या लोकांचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे, हे तितकंच खरं आहे. आणि प्रत्येक दिंडीमध्ये अन्नदान हे होत आहे. आपल्याही दिंडीला ह्या अन्नदात्यांनी सहकार्य केलं. आपल्या कष्टातील बराच क कष्ट करून कमवलेला पैसा त्यातला काही हिस्सा एक धर्मकार्य म्हणून आपल्या दिंडीला त्या लोकांनी अन्नदान करण्यासाठी खर्चले. त्यामुळं त्या सर्वांचे पुनश्च एकवार दिंडी चालक या नात्यानं मी आभार मानतो. वारकऱ्यांच्या वतीनं सुद्धा तुम्हा सर्वांना शुभाशीर्वाद. पांडुरंगाचं तुमच्या कुटुंबाला सहकार्य लाभो, तुमच्या कामामध्ये यश मिळो हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि परत एक वेळेस सर्व अन्नदात्यांचं मनपूर्वक आभार मानतो. रामकृष्ण हरी.